बरोबर.
बरोबर आहे.
हं.
आता शेड्यूल कास्टमध्ये घेऊया, शेड्यूल ट्राईबमध्ये घेऊया.
हं.
काय म्हणतात? Babasaheb महारांचे, हा महारांचा माणूस, बरोबर आहे.
हं. हं, हं, हं.
त्यातही लोक विचार करताना किंवा बोलताना सहज स्पष्टपणे सहजपणे बोलून जातात, हा महारांचा माणूस.
हं.
बरं, आरक्षण घेताना बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण चालतं, बाबासाहेबांच्या आरक्षण बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे नोकरीत मिळालेली पदोन्नती चालते, आठ तासांच्या कामाचा दिवस चालतो, बोनस कसा चालतो, बरोबर आहे, प्रसूतीची रजाई चालते, महिलांना जे जे हक्क मिळाले ते चालतात, महिलांना संपत्तीत समान वाटा मिळालेला आहे तो चालतो, प्राथमिक शिक्षणाचा हक्क मिळालेला आहे तो चालतो, कामगारांना त्यांच्या ग्रॅच्युटीचा अधिकार मिळालेला आहे, आयुर्विमा काढण्याचा अधिकार मिळालेला आहे तोही चालतो. कदाचित तुम्ही तुमच्या आई वडिलांकडूनही ऐकलं असेल की बाबा ग्रॅज्युएशन झालं, आता एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये फॉर्म भरा, कधीतरी कॉल येईल, मग आपण नोकरीला जाऊ.
हं.
एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कोणी आणलं? बाबासाहेबांनी आणलं. दामोदर हिराकूड व्हॅलीचे प्रकल्प कोणी आणले? बाबासाहेबांनी डिझाईन केले. भाक्रा नांगल धरण कोणी केलं? बाबासाहेबांनी केलं. मुद्दा हा आहे की तुम्ही बाबासाहेबांना कोणत्या चष्म्यातून बघता. जर तुम्ही बाबासाहेबांना जातीच्या चष्म्यातून पाहिलं तर तुम्हाला त्यांची जातच दिसेल.
बघता.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.